चला विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमच्या नवोदयच्या वन ट्वेंटी डेजच्या चॅलेंजमध्ये. तर आपण आज शिकणार आहोत चौथा धडा. तर आपण वन ट्वेंटी डेजच्या सिरीजमध्ये हळूहळू हळूहळू येत येत आपण सर्व कंप्लीट केलं आहे. थ्री पॉईंट थ्री आपली मागे कालच झाली आहे. तर आपण आता चौथ्या धड्याला सुरुवात करणार आहे. चौथा धडा काहीच सर्वात नवोदयच्या याच्यामधला सर्वात सोपा धडा म्हणजे कोणता धडा आहे? चौथा. तर काय आहे? अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म. थोडंसं शिकायचं आपल्याला. विभाजक व विभाज्य. बघा, जेव्हा भाज्य संख्येस भाजकास निशेष भाग जातो. आता दोन ने चार ला भाग दिला, दो टू टू जा फोर, फोर मायनस फोर झिरो. जेव्हा निशेष भाग जातो म्हणजे बाकी काय येते? शून्य येते. बाकी काय आली पाहिजे? शून्य आली पाहिजे. तर त्याच्यात हे पहा, जो तेव्हा भाजकास विभाजक आणि भाज्यास विभाज्य, म्हणजे हे भाज्य आहे, याला काय म्हणतात? विभाज्य. मी तुम्हाला पहिले पण सांगितलंय. आणि याला काय म्हणतात? याला काय म्हणतात? विभाजक. विभाजक. ज्यांनी भाग देतो त्याला म्हणतात विभाजक आणि ज्याला भाग देतो त्याला म्हणतात विभाज्य. तर हे डिवायझर व डिवाय डिव्हिडंट हे तुम्हाला समजून येतं. तर कशा प्रकारे करायचंय याच्यात काहीच नाही, हा सोपा धडा आहे सर्वात. हे विभाज्य काय, भाज्य काय, रिमाइंडर, क्वेश्चन, डिव्हिडंड, डिवायझर हे सर्व इंग्लिशमध्ये आपण शिकलो जाऊ. तर बघा, एखाद्या संख्येला विभाजकाला त्याच संख्येच्या अवयव असे म्हणतात. विभाजकाला अवयव. आता बघा इथे काय दिलंय आपल्याला उदाहरण, समजा तीस आहे. तीस ला बघा कशा कशाने भाग जातो. तुम्हाला फॅक्टर्स पाडायचं शिकवलं आहे, तर तुम्हाला बघा फॅक्टर्स पाडायचं, तर फॅक्टर्स कसे कसे, याला कशा कशाने भाग जाईल? एक ने जाईल, दोन ने जाईल, तीन ने जाईल, सहा ने जाईल, अजून पाच ने जाईल, जाईल का? हो, पाच ने जाईल, सहा ने पण जाईल. हे काय झाले याचे? अजून भरपूर संख्येने जातील, पंधरा ने जाईल, तीस ने जाईल. हे काय याचे काय विभाज्य अवयव. ज्या संख्येला भाग जातो या संख्यांना एकूण जास्त अवयव असतात. तर बघा यांना ह्या या संख्येने भाग जातो, तर या या दहा ने पण जाईल, दहा विसरलो आपण, तर बघा दहा ने पण जाईल. हे याचे काय झाले? अवयव. ज्या फॅक्टर्स, याला काय म्हणतात? फॅक्टर्स. फॅक्टर्सला इंग्लिश मधून का मराठीत काय म्हणतात? अवयव. तर हे याचे काय झाले? फॅक्टर्स झाले. तर यात जास्त काही शिकण्यासारखं नाहीये, हे एवढंच लक्षात ठेवायचं आहे फॅक्टर्स. पण याच्यात प्राईम फॅक्टर्स म्हणतात. प्राईम फॅक्टर्स काय? मूळ, मूळ संख्या. तर कोणते कोणते यात मूळ संख्या? एक आहे, तीन आहे, अजून काय आहे? एक, तीन. बघा कोणते कोणते दिले आपल्याला, एक सॉरी एक नाहीये, दोन, तीन आणि पाच. या काय आहेत? मूळ संख्या आहे, दोन, तीन आणि पाच. मग तीसचे मूळ अवज अवभाज अवयव काय आहेत? मूळ अवयव काय? प्राईम फॅक्टर्स काय आहेत? दोन, तीन आणि पाच. हे लक्षात ठेवायचंय. कशा प्रकारे सोडवलंय तर मूळ अवयव काय?
आणि याचं कसं असतं, जर मूळ अवयवांची गुणाकार केला आपण तर बघा दोन गुणिले तीन गुणिले पाच तर ही संख्या येत असते. तर पाच त्रिक पंधरा, पंधरा दुने तीस. तर बघितलं, हीच संख्या येत असते नेहमी. तर बघायचं मूळ अवयव हे तुम्हाला शिकून घ्यायचं आहे, यात जास्त काही शिकायचं नाही आपल्याला. प्राईम फॅक्टर्स एकदम प्राईम नंबर्स तर तुम्ही वापस एकदा व्हिडिओ बघून घ्या कोणते कोणते प्राईम नंबर्स राहतात. आणि मला सांगायचंय कमेंट बॉक्समध्ये एक ते शंभर मध्ये किती प्राईम नंबर्स असतात, तर लवकरात लवकर कमेंट करायची, लगेच व्हिडिओमध्ये व्हिडिओ लाईक पण करायचे. तर एक ते शंभर मध्ये किती प्राईम नंबर्स असतात हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. बघा कोणत्याही संख्येस त्याच संख्येने गुणल्यास, म्हणजे आपण वर्ग आणि वर्गमूळ शिकलो आहे, तर कसे कोणत्याही संख्येत समजा आठचा वर्ग काढायचा आहे तर आठ गुणिले आठ काढला आपण तर चौसष्ट. कोणत्याही संख्येस त्याच संख्येने गुणल्यास त्याचा वर्ग निघत असतो. कोणत्याही संख्येस त्याच संख्येने गुणल्यावर त्याचा वर्ग निघत असतो. आणि कोणत्याही संख्येस त्याच संख्येने दोनदा गुणल्यास त्याचा घन निघत असतो. त्याचा काय निघत असतो? घन. आणि इथं काय निघत असतो? वर्ग. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, घन आणि वर्गामध्ये काय डिफरन्स आहे. आणि आणि त्या मूळ संख्येला गुणाकार दर्शवणाऱ्या त्या संख्येस वर्गमूळ म्हणतात. आणि याला दोनदा गुणताय तर मग याला याचा काय म्हणतो आपण? वर्गमूळ. काय म्हणतात? वर्गमूळ. याला इंग्लिश मधून म्हणतात स्क्वेअर आणि याला म्हणतात स्क्वेअर रूट. याला काय म्हणतात? Square root. कळालं तुम्हाला? आणि घनला म्हणतात क्यूब. हे चांगल्या प्रकारे लक्षात घ्यायचंय तुम्ही. मी तुम्हाला याच्या मेथड्स पण शिकून देईल कसं कसं काय काय सोडवायचंय. तर पहिल्या चॅप्टरमध्ये, फोर्थ चॅप्टरमध्ये इतकंच आहे. आपण आता हे झाल्यावर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर पूर्ण व्हिडिओला नक्की बघा आणि कमेंट्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त स्प्रेड करण्याचा प्रयत्न करा. हीच मला तुमच्याकडून अपेक्षा आहे. आणि फोर चौथा धडा तर आपला झालाय, तर आपण लगेचच आता फोर पॉईंट वन ला सुरू करूया.